गोंदिया पोलीस भरती 2024मध्ये विचारलेला प्रश्न बघा. एका कारच्या चाकाची त्रिज्या 1 फूट आहे, 7 चक्करमध्ये ते चाक किती अंतर कापेल? तर आपण ह्याच्यामध्ये डिटेल चॅप्टर वाईज एक व्हिडिओ घेतलेला आहे फेरे चाक म्हणून, त्याची मी लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अवेलेबल करून देतो आणि कमेंट बॉक्समध्ये सुद्धा टाकून देईल. तर ती एकदा जर तुम्हाला ह्या टाईपचे गणितं चाक, फेरे, व्यास, चक्कर हे काही पण कितीही उलटं फिरटून विचारलं तरी तुम्ही एकदम सहजतेने तो कन्सेप्ट वाईज व्हिडिओ घेतलेला आहे. फुल चॅप्टर वाईज व्हिडिओ बघा तो. तर तो चॅप्टर वाईज व्हिडिओ तुमच्यासाठी फ्रीमध्ये अवेलेबल आहे, तुम्ही तिथे खाली जाऊन चेक करू शकता. तर जाऊया आपण डायरेक्ट गणित कसं सोडवायचं याला. तर चाकाची त्रिज्या दिलेली आहे. समजा हा चाक आहे तुमचं, हे चाक आहे, चाकाची काय आहे, इथे केंद्रबिंदू असतो, केंद्रबिंदू आहे. तर केंद्रबिंदूवरून एक रेषा मारली, ही काय झाली तुमची त्रिज्या. ती किती दिलेली आहे त्रिज्या, 1 फूट दिलेली आहे. 1 फूट, माय फूट, 1 फूट, ओ my God. ठीक आहे, 1 फूट त्याची त्रिज्या दिलेली आहे. तर 7 चक्करमध्ये ते चाक किती फिरेल? आता समजा चाक फिरत आहे, हा चाक आहे आणि चाक फिरत आहे. समजा इथून हा जर चाक फिरायला सुरुवात केली, म्हणजे हा पॉईंटपासून विचार करा की जर पॉईंटने इथून सुरुवात केली तर चाक किती अंतर फिरेल, तर इथून पूर्ण इथपर्यंत फिरेल. म्हणजेच काय, तर चाक काय करणार आहे, त्याचं परिघा एवढं अंतर कापणार आहे. परिघ काय असतं, परिघ काही नाही, बाहेरचं जे काही, ज्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात, सर्कम्फरन्स म्हणतात, सर्कम्फरन्स म्हणतात. तर हा परिघ झाला त्याचा बाहेरचं लेंथ, त्याची बाजू, क्षेत्रफळ त्याच्या विरुद्ध म्हणजे क्षेत्रफळ त्याने व्यापलेलं क्षेत्र असतं, म्हणजे त्याच्या आतमध्ये किती क्षेत्र आलं आहे. तर परिघ म्हणजे फक्त ही बाजू असते. तर आता एका चक्रामध्ये तुम्ही म्हणू शकता की त्याने एक काय म्हणतात त्याला, एक परिघ अंतर कापलं असेल. एक चक्करमध्ये चाकाने एक परिघ अंतर कापलं असेल. म्हणजे तुम्ही म्हणू शकता की जर त्याने एन चक्कर मारल्या तर त्याने किती अंतर फिरलं असेल, तर एन गुणीला परिघ. म्हणजेच तुम्ही म्हणू शकता की त्याला जर अंतर काढायचं असेल, किती अंतर कापले, तर ते अंतर कसं येणार आहे, परिघ गुणीला जे काही चक्कर असतील, गुणीला चक्कर म्हणा तुम्ही, किती चक्कर मारल्यात त्याने. तर परिघाचं सूत्र काय आहे वर्तुळाचं, तर 2 पाया आर गुणीला चक्कर, चक्कर जे काही घेतल्यात त्याला एन म्हणूया आपण, की त्याने एन चक्रा मारल्यात, किती आपल्याला माहिती नाही. तर 2 गुणीला पाया म्हणजे 22/7 गुणीला आर म्हणजे काय, तर ही त्रिज्या आहे जी की इथे 1 फूट आहे, चक्कर आहे जे किती चक्कर आहेत तर 7 फूट आहे. तर हे 7 हे 7 कॅन्सल झालेलं आहे. आता काय उरलेलं आहे फक्त 2 गुणिला 22, म्हणजे त्याने किती अंतर कापलेलं असणार आहे तर 44 फूट एवढं अंतर कापलेलं असणार आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक 2 हे काय असणार आहे तुमचं उत्तर असणार आहे. जर तुम्हाला काही गणिताचे प्रश्न असतील, तुमचे काही डाऊट्स असतील तर ते प्रश्न तुम्ही मला डायरेक्ट टेलिग्रामवरती पाठवू शकता. त्यावरती हा आपला QR code आहे, ह्या चॅनलला तुम्ही जॉईन करा किंवा जे आपले गरजवंत विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी फक्त 59 रुपयामध्ये आपण इथे मेंबरशिप घेऊन आलेलो आहे. त्या मेंबरशिपमध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत त्यासाठी हा QR code scan करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनल आहे बघा, ते व्हॉट्सअप चॅनलला जर तुम्हाला कनेक्ट व्हायचं असेल तर राईट साईडचा QR code scan करा. धन्यवाद.